जय श्रीराम. आज अर्थातच रविवार सुट्टीचा दिवस होता आणि माझ्या मुलांनाही आज सुट्टी होती, त्याच्यामुळे माझा मुलगा अथर्व, माझी मुलगी रेवा आणि माझा राघव, आम्ही सगळेजण अगदी पुण्यापासून तुम्ही जर पाहाल तर पंचावन्न किलोमीटरवरती हायवेला जात असताना मुंबईकडं हे घाटेश्वर मंदिर इतकं सुंदर आहे आणि शिंदेवाडी नावाचं गाव आहे आणि इतक्या निसर्गरम्य परिसरातनं आम्ही, तुम्ही पाहताय, आम्ही आलेलो आहे. आणि आता एवढं छानपैकी प्रवास करून आल्यानंतर तुम्ही आता पाहताय शिंदेवाडी येथे असणारं घाटेश्वर मंदिर. काय आली की नाही आठवण केदारनाथापैकी जे पंचकेदार आहेत त्यांच्यापैकी, कारण त्याच शैलीमध्ये असणारं हे हेमाडपंथी मंदिर तुम्ही समोर पाहताय. मग अथर्व, आली केदारनाथची आठवण परत एकदा?
हो हो.
<laughs> आणि तुम्ही समोर बघताय सगळा निसर्ग, ही गर्द असणारी झाडी आणि या झाडीमध्ये असणारं परत एकदा तुम्ही पाहताय मंदिराच्या पुढं हे नंदिकेश्वर भगवान आहेत. आणि नंदीचं दर्शन झाल्यानंतर आता तुम्ही समोर पाहताय पुन्हा एकदा या मंदिराचा असणारा हा फ्रंट व्ह्यू आणि या मंदिरामध्ये असणारं खूप निसर्गाच्या सानिध्यात आहे.
सर्वांनी भेट द्यावं असं हे प्राचीन असं घाटेश्वराचं शिवमंदिर. आपण
बर, आज काय प्रोग्राम होता तुमचा? रविवार, त्याच्यामुळे मग आज काय?
आज रविवारचा सुंदर दिवस आणि बारा दिवसाच्या एका ट्रेनिंगनंतर तुकाराम बीजेच्या दिवशी मुहूर्तावर साक्षात आज घाटेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनाचा बेत आखला आणि अचानक केलेला कुठलाही प्रोग्राम खरंच छान होतो.
हम्म. बर, वा, बर.
<laughs> त्याप्रमाणे ज्ञानाईबरोबर आजचं हा घाटेश्वर मंदिराचं दर्शन.
<laughs>
अत्यंत निसर्गरम्य परिसरात तलावाच्या काठी वसलेलं हे प्राचीन शिवमंदिर. हे शिवमंदिर बघताना आपल्याला केदारनाथच्या मंदिराचा फील येतो.
नक्कीच आठवण येते. बरोबर बरोबर,
दगडाच्या बांधणीत चहूबाजूनं गर्द अशी झाडी, समोर एकदम सुंदर कोरीवकाम केलेला नंदी आणि त्याच्यासमोर असलेलं हे प्राचीन शिवमंदिर. या शिवमंदिरात आत्ता आपण भजनाचा आनंद लुटूया.
नक्की
ज्ञानाईबरोबर प्रवास करताना फक्त पर्यटन होत नाही तर अध्यात्माची आणि पर्यटनाची सांगड घातली जाते आणि हेच ज्ञानाईचं वैशिष्ट्य आहे. या वैशिष्ट्याला जागत आपण आता आध्यात्मिक अशा भजनाचा आनंद घेऊया.
नक्की घेऊया मग भगवान शंकराचं आपण दर्शन.
शंभो.
नमः पार्वती पते, हर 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 महादेव.
महादेव.
ऐसा करा.
त्रिशूळावरी काशीपुरी चक्रावर्ती पंढरी, त्रिशूळावरी काशीपुरी चक्रावर्ती पंढरी, दोघे सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे, दोघे सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे. त्रिशूळावरी काशीपुरी चक्रावरती पंढरी, त्रिशूळावरी काशीपुरी चक्रावरती पंढरी, दोघे सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे. दोघे सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे. एका विभूतीचा गोळा, एका विभूतीचा गोळा, एक केशर कस्तुरीचा टिळा, एक केशर कस्तुरीचा टिळा, एक गज चर्मधारी, एक पीतांबर भरधरी, एक गज चर्मधारी, एक पीतांबर भरधरी, एक गज चर्मधारी, एक पीतांबर भरधरी, ओ दोघे सारखे सारखे ए विश्वनाथ विठ्ठल सखे. दोघे सारखे सारखे विश्वनाथ विठ्ठल सखे. एका भुजंगाची माळ, एका भुजंगाची माळ, एका वैजयंती हार, एका वैजयंती हार, एक अर्धांगी पार्वती, एक लक्ष्मीचा पती, एक अर्धांगी पा.
GoPro stop, GoPro stop. जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आत्ता आलेला आहे छानपैकी अं, घाटेश्वर मंदिरामध्ये, शिवमंदिरामध्ये. आणि खूप सुंदर असणारं इथलं लोकेशन आहे. तुम्ही पाहताय खूप छान, म्हणजे इतकं मस्त, ज्याला आपण प्युअर निसर्ग म्हणतो ना, असा निसर्ग आहे. आणि सगळी मंडळी इथं डबा वगैरे घेऊन येत असतात. जेवणाची खूप छान व्यवस्था आहे. गर्द असणारी झाडी आहे आणि समोर खूप मस्त असणारं तळं सुद्धा आहे. आणि आज माझ्यासोबत माझी सगळी फॅमिली सुद्धा इथे जेवायला आलेली आहे. तुम्ही समोर पाहताय संदीप गुरव, विद्या गुरव आणि खास मुंबईवरून आमच्या ताई सुद्धा इथं आलेल्या आहेत. सुजाता दीदी, माझी मुलगी रेवा, आणि धस साहेब इथं आतमध्ये बसलेले आहेत आणि माझा मुलगा अथर्व. कसं वाटतंय अथर्व?
खूप छान वाटतंय.
मस्त आहे ना ठिकाण एकदम?
निसर्गरम्य असा परिसर आहे, खूप छान, अगदी सुंदर.
हम्म. आणि तुम्ही समोर पाहता या गर्द असणाऱ्या या आणि या तळ्याच्या काठावरती आम्ही आलोय. खूपच निसर्ग खूप छान आहे आणि पुणेकर मंडळी सुद्धा अर्थातच इतकी दर्दी असते की शोधून शोधून ठिकाणं काढतात आणि अशा ठिकाणावरती येत असतात. रविवार आहे, समोर सगळेजण आनंद घेत आहेत आणि हे वातावरण बघितलं आणि मला सहज माझा हुंदका नावाची जी काही चारोळीचा संग्रह आहे त्याच्यातली एक चारोळी मला प्रकर्षाने आठवली. अं, तुझ्याच आठवणींचा हळुवार घेते झोका, तुझ्याच आठवणींचा हळुवार घेते झोका, रुसणाऱ्या भावनांचा नकळत घेते मुका, मनाला मारण्याच्या कित्येक केल्या चुका, मनाला मारण्याच्या कित्येक केल्या चुका, सलणाऱ्या क्षणांच्या उडतात आत तोफा, उडतात आत तोफा.
मासोळी मासोळी.
बास रे बाळा, इकडे.